झालं का तुझं?
झालं का म्हणजे?
मग नाही रोजच्या सारखं बसली का येऊन इथं?
आता मग माझं काम आवरलं, मग मी बसले.
काय तुझं काम केलं ग तू?
काय काम केलं का म्हणजे?
काय म्हणजे?
केलं ना मग मी स्वयंपाक केला, घर झाडली, भांडी घासली, केलं आवरलं.
आणि बाकीचे माझ्या एकटीच्याच बोकांडी ठेवली का?
आता मग तुम्ही पण थोडं करायचं ना, का एकट्यानेच मी करायचं सगळं?
मी तुला कुठं म्हणले तू एकटीने कर म्हणून? आता अर्ध निम्म्याचं काम तर तू माझ्याच बोकांडी ठेवून इथं बसली खुशाल.
मी माझं काम आवरलंय, मला जेवढं काम सांगितलं होतं मी तेवढं केलंय. आता
नाही, पहिल्यापासून तुला आहे ना कमी काम करायची सवय लावली ना, त्याचा तू फायदा घ्यायला लागली.
कमी काम म्हणजे आता तुम्ही सांगणार का मला मी किती काम करते आणि किती नाही?
कोण सांगणार म्हणजे? मग मी काय घराच्या बाहेर राहते का? हा, मी नाही सांगणार तर कोण कोण सांगणार ग?
हाय बाकीचे, हाय बाकीचे ते सांगतील मी कमी काम केल्यावर.
हा, बाकीचे सांगायला तुला रिकामे आहेत. बाकीचे काम नाहीत करत घरातले, मी काम करते. मी सांगायला लागली, बाकीच्यांचं नको पुदाक सांगू मला.
मग तुम्ही नका काम करू, तुम्ही बसत जा मोबाईल घेऊन.
मग काय खाशील?
मी माझं पाहिजे काही काही नाही.
हा, काही खाईन. भाकऱ्या थापायची अक्कल नाही, कधी शिकवलं का काय नाही आईनी.
हा नाही येत भाकऱ्या, पण चपात्या तर येतेच ना मला.
हा, तेवढंच घाल खायला आणि माणसाला लाव पोट दुखी पार.
पोट दुखे चपात्याने काय पोट दुखे नाही होत.
मला ते बघ ते सांगू नको, मला तुला एवढं सांगायचंय, ते आतमधले ना भांड्याचा पाळा पडलेला आहे तेवढा घासून घे. मी रोज रोज घासायला रिकामी नाही, नाही तर दिवसभर पडला तरी तसाच पडू दे, मला घेणं देणं नाही.
मग पडू दे ना, मला कुठं काही घेणं आहे. माझं काम जेवढं सांगितलं होतं सासूबाईंनी मी तेवढं केलंय, आता मी नाही करीत काही.
हा, सासूबाईंनी सांगितलं आणि आम्ही काय कोण घराच्या बाहेरचे आहेत काय तुला नाही सांगायला काम आमचं?
हे बघा,
नाही ना, तुला आमचं ऐकायचं म्हणल्यावरती कसं जीवावर येतं ग?
हे बघा, तुम्ही मोठे आहे म्हणून काही पण बोलू नका. एवढं इथून माग मस्त ऐकून घेतलंय तुमचं.
मग नाही नाही, तुला एवढं बारीक मोठं कळतं ना, मग मोठ्यांचं ऐकावं पण लागतं, कळलं का?
ऐकलं, मस्त ऐकलं.
काय ऐकलं? काय ऐकलं का आतापर्यंत तू?
काय नाही ऐकलं हो मी.
अगं शब्दाला शब्द अशी माघारी बोलते, म्हणते लय मोठी ऐकणारी गेली. तोंड बघितलं का?
अरे काय कळतं का तुम्हाला? अख्ख्या रानाचा आवाज येतोय पर तुमच्या भांडणाचा.
म्हणजे आम्हीच आवाज करतो. हिला सांगा ना मग जरा हिला समजवून.
मी नाही, ह्याच नुसतं बोलत राहते. मी आता माझं काम आवरून बसले ना तरी पण काय मग टोकत राहतात.
काय नाही काम करीत.
काय नाही करत, मी नाही करत मग कोण करीतो?
निम्याच्या वरचं का माझ्या बोखंडी असतं.
मग करा ना तुम्ही त्याच.
हा, मी काय गुता घेतलं का सगळ्यांचंच?
अरे पण तसं नाही, तुम्ही जरा समजून घ्या ना. आता घरातली आम्ही वाटत बसू का काम?
हा
हे बघा, माझं जेवढं मला वाटून दिलेलं मी तेवढं केलंय, आता तिला सांगा करायला.
हा, वाटून दिलेलं आहे. तिला खायला बी वाटून द्या, तेवढंच खा म्हणत जा दिवसभर. सारखी चरायला बसती म्हशी सारखी 4 टाइम. माणसं तरी 3 टाइम खात्यात, ती 4 टाइम चरती.
हा मग लागली भूक, मग काय नाही, मग काय करायचं हो?
ए बघे बाबा तूच काय करायचं आता याला?
काय करायचं त्यांना? हम्म?
एकीला आहे ना गोठ्यात ठेवून एकीला शेळीच्या पिंजऱ्यात ठेव.
हा
जनावराच्या वर तारा झाली यांची.
आता
रोजच जुंदात यात.
अरे राहत नाही म्हणजे?
हा, मी नसते राहत. राहते म्हणजे आज जनावर आहे काय आम्ही?
मला लय हौस आली मग.
अहो जनावर बिनवर नाही, तुम्हाला एक साधं कळलं पाहिजे. अहो आपल्या दारातली कुत्री भुकली नाही एवढी तुम्ही बायका भुकत आहे घरात. हा पार तिकडे रानात अरे तोंडाकडे बघायला लागली लोक आमच्या.
मला आहे ना, मला मला त्रास होतो म्हणून मी बोलते, कळलं का? तुम्हाला काय नाही नुसतं आयतं गिळायला.
आयतं गिळाय म्हणजे हे बरं आहे तुमचं. आयला हे म्हणजे तुम्ही इथं भांडायचं, वरनं आमच्या डोक्याला ताप द्यायचा आणि आम्हालाच म्हणायचं का आयतं गिळाता.
उगाच नाही भांडत मी, मला काय वेळ लागलं काय उगाच भांडायला?
ए अरे बोल ना, बोल ना तू काहीतरी तुझ्या बायकोला.
काय बोलू माय बायको का तुझीच बायको तुला आवरत नाही.
बघा
हा, कशाला बोलन ती? गप गप बशीन गैरिश्वाशी.
मी तर गप
माझी बायको आवरत नाही आणि तुझी लय मोठी दे का तुझ्या? अरे दरवाजा लावून हाणते तुला, मला काय माहिती नाही का? अहो वहिनी, तुम्हाला बी कळलं पाहिजे ना, एवढा बायकोवर लोट टाकता कामाचा, माझ्या वाळून गेली ना पार्टी.
अहो मग मी पण करीत आहे ना काम, असं नाही ना मी काही करीत नाही, पण त्यांनीच बोलत राहते हो मला, त्यांना जरा समजून सांगा तुम्ही.
हा,
बोललं तर ऐकून घ्यायचं थोडं, मोठे आहे तुमच्यापेक्षा.
अहो मस्त ऐकते, मस्त ऐकते.
तिला कळतं का? बारीक मोठं कळतं तिला?
कळतं का म्हणजे? हा तू पण लगेच बोलते का? अगं तुझ्या बारक्या बहिणीसारखी समजून घे ना जरा.
माझी बारकी बहीण असती तर असं नसतं केलं.
लका तुम्ही मला नाही वाटत भावा भावांना एकत्र राहून द्या आम्हाला. आमची कधी भांडणं नाही, तुम्हीच मोकर भांडत आहे.
मी होते ना, काय मी भाऊजी भाऊजी थांबा, मी होते ना तेव्हा तुम्ही दोघं एकत्रच होते.
सांग ना दादा तिला, वहिनीला कळतंय का तरी? आम्ही कधी बोललो का तुम्हाला काय?
तुमची बायको आल्यापासून तुमची अशी फूट पडली.
ए आणि तू सांग तुझ्या बायकोला बरं का जरा.
ए तू गप राग जरा,
उलट मला असं वाटतं मी आले ना तुम्हाला जड झाली आहे.
हा, मला काय डोक्यावर बसवायची का तुला जड व्हायला?
अजिबात अजिबात जड नाही झाली बरं का, असं काही बोलू नको उगा याडेवानी.
हा तसंच झालं.
आणि तू जरा तिला आहे ना ताब्यात ठेवीचा, काही बोलती राहती माणसं एवढी बोलत आहेत तरी वाका वाका चाललंय तिचं.
गप राहा जरा.
मला माहिती ना, तुम्हाला सांगते, तिला आहे ना, ती आता मला लय काय काय बोललेली. मी तुम्ही जर नसते मी फटकवलं काय
अरे गप कर तिला, गप कर की तिला.
फटका बिटक्याचं बोल, फटका बिटकाचं बोल राहिले हे तर ऐकून घेते म्हणून तुम्ही काही पण बसेन का हो?
नाही एक काम करा, गावच्या आखाड्यात लावा तुमच्याच कुस्त्या.
काय बघता तसं माझ्याकडे बघू नका अजिबात.
काय बघतं म्हणजे, अरे थोडं तरी दम खा.
हा दम खा. ती खाती का दम?
मी दमच खाल्ला एवढा टाइम.
ए या आहे ना अशा ना ऐकायच्या, या ना आत्याकडे ना आबाकडे घेऊन चल, चल पहिलं.
हा,
चला मी पण सांगते काय केलं तुमच्या बाईनं.
चल ए, चल आबा.
हो आते बाई काही सांगाव हिला,
काय झालं?
काय झालं म्हणजे हिचं रोजच आहे.
मा काय रोजच
काय रोजच आहे म्हणजे काम नाही करत, काय नाही करत आणि बस मोबाईल घेऊन खुशाल. मी काय एकटीने काय करायचं मग काम?
सगळे काम तर मीच करीते.
हा सगळी करीती का मग? कस काय घरात मध्ये पडलं सगळं काम करती तर?
हे बघा आते बाई, तुम्ही जेवढं मला काम सांगितलं तेवढं मी केलंय. आता काय काय करू हो मी? मी सगळं एकटीनच करायचं का मग?
नाही नाही, हिने एखादं काम जर जास्त केलं, मला जर जास्त काम पडलं तर काय बिघडन? आता मी काय केलं, हिला एकटीलाच बोला तुम्ही काय बोलायचं ते, तिच्यासोबत मला नका बोलू.
तू काम करीत नाही काय ग?
अहो करते ना, तुम्ही सांगितले सगळं काम करीते मी. माझं काम झालं मग मी बसायचं नाही मग काय उड्या मारायच्या काय?
आता मी एक दिवस गपची पिते दुपारून घरी कोण कोण काम करते बघाया.
मीच करते बघा तुम्ही, दुपारचं काम सगळं उरकून बसते तसं पण
हा तेवढा दिखावपणा करायला लय एक नंबर आहे.
कळलं
तुम्ही कशाला, तुम्ही बघायला काय म्हणून आता काय माझा विश्वास नाही का तुमचा?
नाही आहे ना.
मग
ती पहिली सुने तिचं मा भांडण, तू आल्या पण घरात झोपाते.
त्यांना जड होते मी, म्हणूनच भांडण होते.
हा हा, मला कशाला जड होशील बाई, तुला काय मला डोक्यावर बसवायची काय?
काय करा,
हा डोक्या बसून
काय करावं आता या पोरांना?
आबा तुम्ही सांगा.
काय या पोरांना करावं आता? सांगून कंटाळा आला मला फार.
हा सांगू.
ओ आबा, अहो लुगडी नेसून आम्हीच भांडी घासतो, ही काढा घरा बाहेर, काय कटकट लावली आमच्या माग.
हा नाही नाही, पण यांना सांगून कंटाळा आलाय मला की बा पुरी हो थोडी थोडी कामं दोघींनी करीत जा. हा.
मी करते माझं माझं काम, ह्याच नाही करते, सगळं मी टपून बसत आहे.
हा टपून तुझ्यावर बसायला तुला कामाचा दिवा.
हायचे काही सांगा आबा तुम्ही.
ए अगं बायानो गप्पा की आता,
मी गप्पची, तुम्ही पण आता मलाच बोला.
आता तुम्ही हिला तुमच्या भाषेत सांगा.
मग गप बसा की आता, मिटवितात किती.
आता बघा तुम्ही हिला सांगा बरं का, मी आता ऐकून गेला रिकामी नाही आणि इथून पुढे ऐकणार पण नाही आता कुणाचंच.
ए बाई, तुलाही सांगते न तुलाही सांगते, दोघींनी एकमेकीने एकमेकीला समजून घ्यायचं.
येड्यावानी करायचं नाही. तुया काय मग बघा होता, मी संध्याकाळची आले की मोबाईल हातात काय बघती ग तू?
पण मग काम आवरूनच बसते ना मी.
मग ते मोबाईलचं काय तुला एवढं येडे? तिच्या आहे का कधी हातात मोबाईल?
ठीक आहे.
आहे दोघी सारख्याच आहे बरं का, तू एकीला कोणाला नको बोलू.
म्हणजे तुम्हाला नाही बरं वाटेल मला बोलल्यावर आहे ना? माझी चूक असेल तर त्या बोलत्यान ना.
मग तुला साधी एक पोरगी सांभाळून घेता येत ना, म्हणजे तुझी बी चुकी नाही याच्यात. काय ती काय लोकांची आहे का?
हा पोरगी.
काय सोडून द्यायची रस्त्यावर? भावाची बायको आहे माझ्या.
बरोबर दादा, तू
हा
काय नाही, तुम्ही
दोघी तसल्याच आहेत.
अरे पोराव, तुमचं दोघांचं चांगलं जमात आहे नाही का?
दोघी.
आणि मग नाही नाही, यांना तुम्हाला पटत नसेल ना दोन्ही काढून द्या, आम्ही नवीन आणू, तुम्ही ना
आता यांना काय करावा?
हा
काळजी करू.
तेवढंच राहिलं होतं आता.
अशा कशा?
मग नीट वागा ना आता.
ए भाऊ, लग्नाची भाषा नको बोलू, यांना सांभाळ नीट. आता पुरीच नाहीत, येडा नको बनू.
हम्म.
तुम्ही दोघी येड्यावानी करू नका, चांगले राहता आणि अजिबात घरात भांडण नको. मला माझ्या घरात भांडणच नव्हतं पहिलं, पण तुम्ही येडे आहेत, गुढी करायचं दोघींनी.
हा मग मी भांडणं करते का?
दोघीच चांगले राहा.
नाही नाही, मग मी एकटीच भांडणं करते.
हा तूच करती.
मी नाही करीत भांडणं करते.
अहो लोक तमाशा बघायला लागली आपला. हा तरी तुम्हाला कळानी. हा
अहो पण आबा मग हिला कळायला नको का?
दोघींनी समजून घ्यायचं ना.
हा समजूनच घेते आतापर्यंत, म्हणून टिकलंय मी एकटीच.
हम्म. जसं मी नाही समजून घेत काही.
नाही नाही, समजून घ्या आता, येड्यावानी करू नका दोघी बी.
नाही
वाकडं तोंड नको करू बाई तू पण.
आबा या दोघींना ना रानात कामाला पाठवा आता आणि तुम्ही आराम करा, म्हणजे नाही ना भांडणं नाही सुचायची.
हा अहो आम्ही रानात काम करू करू मरायला लागलोय. हा.
तुम्ही घास कापा येता का रोजचा? काय नका करू.
दे त्यांच्या दोघींक घास का पाहिजे.
घे घास घ्या कापून, कसा येतोय का काय?
कापा ना वहिनी.
मला नाही येत का आता.
मला बी नाहीत.
हम्म.
मग
मग जा घरी, होय घरी तुम्ही.
तोंड तरी पण ठेवा ना मग आता. हा इकडं घास कापायचा म्हाताऱ्यांनी, म्हशी पिळायच्या, आम्ही बरण्यावर जायचं, रानातली कामं करायची, तुम्ही घरात बसून जोर आलाय तुम्हाला.
कसं नाही, मी दोघींनी राहायचं.
मी राहते, यांना एकदा सांगा समजून.
आ ती म्हणती तुम्ही हो घरी आता, बाजार तुमची नाटक, हो घरी.
बरं द्या आता घरी काढून यांना, जाऊ द्या. पळा,
जा.
हम्म.
आम्ही आलो वज घेऊन घासाचे.
वज तुमचंच वज झेपतंय का बघ.
बघा ती नाटक जा.
हम्म.